जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरावली सराटी या ठिकाणी. तर अंतरावली सराटी या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांनी या ठिकाणी आज उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर या उपोषणाला सुरुवात केली असताना दादांनी सांगितलं होतं की मराठा बांधवांना या ठिकाणी भेटण्यासाठी बोलवलं होतं. तर माझी एक छोटी बहीण या ठिकाणी दादाला आज भेटण्यासाठी आलेली आहे. काय नाव आहे दीदी तुझं?
हिंदवी पंडित देशमुख.
अं, कुठून आली आहेस तू?
पाथर्डी.
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव जिल्ह्यामधनं या ठिकाणी आमची आलेली बहीण आहे.
कळंब. धाराशिव.
कोणत्या वर्गात आहे बेटा तू?
इयत्ता चौथी.
येतात चौथीमध्ये. मला असं कळालं की पप्पांचं असं म्हणणं होतं की तुझी आज सहल होती, तर तू सहलीला का बरं गेली नाही?
सर, दादांना भेटलो.
म्हणजे बघा, माझी बहीण, छोटी बहीण, तिला कळतं प्रायोरिटी कशाला द्यायची. सहल म्हणलं तर या ठिकाणी मुलांच्या एका म्हणजे मुलांचा खूप आवडीचा विषय असतो. मुलं या ठिकाणी सहलीला जायचं म्हणलं तर आईवडिलाशी भांडत असतात, परंतु माझी छोटी बहीण हिंदवी हिनं या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यासाठी दादांना भेटण्यासाठी सहल बाजूला ठेवली आणि ती या ठिकाणी दादाला भेटण्यासाठी खास आवर्जून या ठिकाणी कळंबवरून आलेली आहे. आणि आमचा छोटा दादा सुद्धा तिच्यासोबत आलेला आहे. दादा, काय नाव आहे तुझं?
अभिराज पंडित देशमुख.
अभिराज पंडित देशमुख. तू कोणत्या वर्गात आहेस?
अंगणवाडी.
अंगणवाडीमध्ये. पहा, खरंच आमच्या छोट्या छोट्या लेकरांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुझं काय नाव आहे?
श्रेया शरद देशमुख.
श्रेया. श्रेया, तू कोणत्या वर्गात आहेस?
चौथी.
चौथीमध्ये आहे. तर आज आपण श्रेया आपल्या हिंदवीच्या पप्पा पप्पाच आहेत का? हिंदवीच्या पप्पासोबत या ठिकाणी आपण आज बोलणार आहोत. तर काय नाव आहे तुमचं?
पंडित देशमुख.
पंडित देशमुख. थोडंसं मोठ्या आवाजात.
पंडित देशमुख.
पंडित देशमुख. तुम्ही कळंब म्हणजे कळंबवरनं या ठिकाणी आलेला आहात.
हां.
तर काय म्हणजे मुलांचा आग्रह असल्यामुळे या ठिकाणी सर्वजण फॅमिलीला घेऊन या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी खास करून आलेले आहेत.
गेले सहा महिन्याच्या सर्व चळवळीचं म्हणजे व्हिडिओ वगैरे सगळं बघितल्यामुळं दादांना भेटण्याची इच्छा होती, ती आज त्यांची पूर्ण झाली.
हो हो बरं, म्हणजे आज दा यांचं असं म्हणणं म्हणजे व्हिडिओज वगैरे पाहतात आणि आरक्षणाचा लढ्यात प्रत्येक गोष्ट अपडेट त्यांच्यामध्ये येतात, मग त्यांना असं वाटलं घरच्यांना घेऊन आज दादांना भेटण्यासाठी यावं म्हणून या ठिकाणी खास करून इथं भेटण्यासाठी आलेले आहेत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे दादांनी जी सकाळी पत्रकार परिषद झालेली आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. तर माझी सरकारला विनंती आहे, त्याचबरोबर जे आमदार आहेत, विधानसभेचे सदस्य, त्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आता मराठा समाजाचा अंत पाहू नका आणि परत परत त्याच गोष्टीसाठी या ठिकाणी आंदोलन म्हणजे उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये. आपण जी कमिटमेंट दिलेली आहे, जो शब्द दिलेला आहे, तो शब्द जर या ठिकाणी आपण पाळत असाल तर या ठिकाणी दादांना उपोषणासाठी सुद्धा बसण्याची गरज नाही आहे, म्हणजे गरजच नव्हती, परंतु दिलेला शब्द आपण या ठिकाणी पाळत नाही आहेत म्हणून या ठिकाणी दादाला उपोषणासाठी बसावं लागतंय. परंतु आजही दादांच्या पाठीमागं सकल मराठा समाज, गरजवंत मराठी या ठिकाणी आजही दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. ताईंशी या ठिकाणी बोलूयात. काय नाव आहे ताई तुमचं?
प्रतिभा देशमुख.
प्रतिभा देशमुख. तर तुम्ही म्हणजे आग्रह कुणी केला होता? दीदीने केला होता का तुम्ही सुद्धा केला होता?
आमच्या चारही मुलांनी आग्रह केला होता की आमची सहल कॅन्सल करा, पण आम्हाला जरांगे दादांना भेटायला घेऊन चला, म्हणून आम्ही खास दादाला समर्थन देण्यासाठी इथं आलो. दादा आमच्यासाठी गेली सतरा दिवस मागच्या वेळेस उपोषण केलं, आता पण ते उपोषणाला बसले. त्याची तळमळ म्हणून आम्ही मराठा समाजाचा सपोर्ट म्हणून सगळेजण इथं आलो.
अगदी बरोबर. म्हणजे त्यांच्या मनामध्ये तळमळ होती की बाबा दादा आपल्यासाठी एवढं करतायत, मग आपल्याला दादाला जाऊन भेटायला काय हरकत आहे.
हो.
आजी, काय नाव आहे तुमचं?
रुक्मिणबाई तारक.
तारक. तुम्ही इथलचेच आहेत का?
हा, इथं
तारक म्हणल्यावर काय?
हा, तारक.
आम्ही दादासाठी खूप मरमर केली, पण दादाला बी एवढं सरकारने सुटका द्यावा आता आमची एवढी आमची एवढी इच्छा आहे.
बघा, आमच्या तारक आजी आहेत, म्हणजे पहिल्यापासून या ठिकाणी या लढ्यामध्ये दादांच्या सुरुवातीपासून सोबत आहेत.
हा. हा, लाड्या लाड्यामध्ये.
तर दा- आजींचं एवढंच म्हणणं आहे की दादा जर एवढं या ठिकाणी करत असतील समाजासाठी, तर सरकारने थोडासा या ठिकाणी
हा. हो, ते एवढं आता दादाला ना कष्ट का लावू नये एवढे, आता लय दादाने कष्ट घेतले. हा.
बघा, म्हणजे आमच्या आजीचं सुद्धा
हा, म्हणजे दादा दादाच्या किरण गेल्या, दादाची आता हे नाही, आता औक्षण नाही.
बरोबर आहे. तर आजीचं असं म्हणणं आहे की सरकारने कृपया दादांच्या प्रकृतीला त्रास होईल असं या ठिकाणी कृपया वागू नये.
हा.
जे दिलेले शब्द आहेत त्या ठिकाणी निश्चितच पाळावेत. तूर्तसा थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा. धन्यवाद.